नमस्कार मंडळी, कशा आहात? चला, भाकऱ्या करायला लागले. मस्तपैकी एक झालेली भाकर आणि ही करायला लागले. आणि इथं केलेली आहे छानपैकी भोपळ्याची भाजी केली, असं ठेचा टाकून केलेलं आहे आणि मस्त लागते चवीला. बघू शकता कुठं गेले. असं केलेलं आहे भोपळ्याची भाजी. इकडं भाकरी चाललेल्या आहेत. शेकली का भाकरी? आणि आणि आज केलेला आहे मस्तपैकी फोडणीचा भात. गरम झालं, हे बघू शकताय. अजून आलं. वाव, आत्ताच काढले झाकण. असं मिक्स करायचं आहे सगळं. सगळं टाकलेलं आहे, बघू शकता. मटर, शेंगदाणे, बटाटा आपले आणि खडे मसाले खडे मसाले टाकलेत आणि दोन हिरव्या मिरच्या टाकल्यात छानपैकी. असं झालेलं आहे. वाव, वास तर मस्त येतो एकदम. बघू शकताय असा छानपैकी. आणि काकडी पण चिरायच्या आहेत. काकडी, मसाले भात, भाकरी आणि भोपळ्याची भाजी, आज असा मस्त मेनू आहे. भाकरीवरच शेकायची बाबा, गॅसवर नाही शेकायची, गॅस पोटात जातो. चलो, या मस्तपैकी मसाले भात खायला.